झाले आहेत, चांगली गोष्ट आहे, देशाचे प्रधानमंत्री आहेत. पण कालपर्यंत हे दोन्ही लोक मोदींच्या धोरणावर, विशेषतः शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या धोरणावर एकनाथ शिंदे, अजित पवार हे सातत्याने टीका आणि प्रहार करत होते. आज ते अचानक मोदी भक्त झाले. अहो, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा महाराष्ट्रातल्या. काल आपण ऐकलं असेल, मीही अनेकदा बोललो आहे, विदर्भात गेल्या 1.5 वर्षामध्ये सरकार आल्यापासून 1400 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हा आकडा खास करून पश्चिम विदर्भातला आहे, मराठवाड्यातला आहे. यवतमाळमध्येच गेल्या 15 दिवसामध्ये 9 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आणि आमचं सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजूनही जर म्हणत असतील की त्यांचं सरकार योग्य दिशेने चाललंय, तर ते खोटं बोलतायत. त्यांना शेतकऱ्यांचा आक्रोश दिसत नाही, शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा किंकाळ्या दिसत नाहीयेत, बेरोजगारी, महागाई, अनेक प्रश्न आहेत ना. जुन्या वर्षातून नवीन वर्षात तुम्ही काय घेऊन चाललाय? तर हीच ओझी घेऊन चाललेला आहे. तुम्ही 1.5 वर्षात काय केलं? फक्त आमदार खासदारांचा भाव वाढवला. यापेक्षा काय केलं का? पक्षाचे, शिवसेनेचे किंवा पवार साहेबांच्या पक्षातले कार्यकर्ते फोडण्यासाठी आजही तुम्ही एक ऑक्शन पद्धतीनं भाव लावलेला आहे. नगरसेवकांचा एवढा भाव आहे, जिल्हा परिषद सदस्याचा एवढा भाव आहे. हे भावच वाढवताय तुम्ही. शेतकऱ्याच्या मालाला कधी भाव देणार आहात? डबल इन्कमची घोषणा कोणी केली होती? मोदींनी केली होती ना. शेतकऱ्यांचं इन्कम, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल केलं जाईल, ही घोषणा आमची नाही, मोदींची घोषणा आहे. आहे ते तरी मिळते शेतकऱ्याच्या मालाला भाव, कांद्याला भाव, कापसाला भाव. आणि या सगळ्या प्रश्नावरचा जो आक्रोश आहे, काल सुप्रियाताई सुळे, अमोल कोल्हे यांनी जो एक शिवनेरीपासून मोर्चा काढला, त्याचा सांगता झाला. पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा आक्रोश तुम्हाला भविष्यात दिसेल.
राम मंदिराचा मुद्दा सध्या सुरू आहे. रामलल्लाच्या मंदिर सोहळ्यात
आता शेतकऱ्यावरून रामाकडे कुठे वळताय?
कुठेही राजकीय हेतू नको असं म्हणतात. उद्धव ठाकरे देखील म्हणतात की राजकीय हेतू नको, पण भाजपकडनं असं कुठेतरी राजकीय हेतूने काही इव्हेंट्स केले जातात असं तुम्हाला वाटतंय का?
संपूर्ण राम मंदिराचा सोहळा सध्या जो होतोय हा देशवासियांसाठी आनंदाचा क्षण आहे. आम्ही त्याच्यामध्ये स्वतः आमच्या बलिदानाच्या समिधा टाकलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षवाले खोटारडे असल्यामुळे ते काही बोलतील.
हा संपूर्ण सोहळा भारतीय जनता पक्षाचा आहे, झालेला आहे. हा देशाचा सोहळा व्हायला पाहिजे होता. हा एक सांस्कृतिक सोहळा आहे. धार्मिक म्हणण्यापेक्षा मी म्हणतो राम मंदिराचं उद्घाटन सोहळा हा एक या देशाच्या संस्कृतीचा आणि सांस्कृतिक सोहळा आहे. पण ह्यांनी राजकीय सोहळा केला. आपल्या घरातलं लग्न मुंज असावं त्या पद्धतीने ते निमंत्रणं वाटतात. माझ्या घरच्या लग्नाला यायचं, हां हां, अशा पद्धतीने हे पत्रिका वाटत फिरतायत. जणू काय राम मंदिराचं याने मंगल कार्यालय करून ठेवलं आहे लग्नासाठी. प्रभू श्रीराम सगळं पाहतायत. हा त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या, मग आम्ही पाहू. आम्हाला या संपूर्ण सोहळ्याला ज्या राम मंदिरासाठी आमच्या असंख्य शिवसैनिकांनी त्याग आणि बलिदान केलेलं आहे देशभरातून हिंदुत्ववादाने, त्याला आम्हाला कोणतेही गालबोट लावायचं नाही.